आज चारधाम यात्रेतला दुसरा दिवस आहे आणि आता आम्ही जालना जिल्हा सोडून आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये प्रवेश केलेला आहे. तर आपल्याला आज जायचं आहे माहूरगडला. तर 3.5 शक्तिपीठापैकी एक असलेल्या माहूरगडला आणि श्री दत्तात्रयांचा ज्या ठिकाणी जन्म झाला आहे तर त्या दत्त शिखरावरही आपण भेट देणार आहोत. तर चला तर एकदम सकाळी सकाळी आम्हाला भयंकर असा एक ॲक्सिडेंट दिसला जाताना रस्त्याने. तर ती गाडी पूर्ण अशी पालथी झालेली होती, तरी त्यातला ड्रायव्हर उतरून खाली आला. तर इथं खूप मोठं असं जंगल लागलेलं. तर माहूरगडला जाण्यासाठी आपल्याला नागपूर, अमरावती, अकोला, नांदेड, किनवट, यवतमाळ आणि पुसद येथून माहूरगडला जावं लागतं. तर माहूरगडमध्ये आपल्याला झंपटनाथ देऊळ, भगवान परशुरामाचे देऊळ, महाकाली देऊळ, श्री दत्त शिखर, माता अनुसुया देऊळ, सती सयामाई आणि 3.5 शक्तिपीठापैकी एक असलेली आपली माहूरगडची रेणुका माता यांचं दर्शन होतं.
तुला घ्यायची का वेणी? देवीला.
तर इथे पुरातन असे संग्रहालय देखील आहे. या संग्रहालयात पुराणी नाणी, शास्त्र, प्राण्यांचे सांगाडे, प्राचीन विविध दगडी धातूच्या मूर्त्या आणि हस्तशिल्प जपून ठेवलेले आहे. तर आम्ही एका ठिकाणावर थांबलो, तर तिथे आम्ही देवीसाठी वेण्या घेतल्या आणि सर्वांचा नाश्ता झाला. तर आता चला आमच्याबरोबर नेणार आहोत आम्ही तुम्हाला दत्त शिखरावर. तर सर्वात अगोदर आपल्याला दत्त शिखरावर जायचं आहे दर्शनाला. तर ज्या ठिकाणी अनुसया मात्यांनी ब्रह्मा, विष्णू, महेश यांना दत्तरूप केलं त्या ठिकाणी आपण आता निघालेलो आहोत दत्त शिखर या ठिकाणी. हे क्षेत्र फार प्राचीन आहे. या दत्तशिखर तीर्थस्थानाला राज्यातूनच नव्हे तर तेलंगणा, मध्य प्रदेश, कर्नाटक इतर राज्यातून भाविक दर्शनास येतात. इथे आल्यावर रेणुका मातेचे दर्शन घेतल्यावर दत्तशिखराला दर्शन घेऊन मनशांती मिळते. हे स्थान जागृत असल्याचे सांगितले जाते. या संदर्भात अशी आख्यायिका आहे की एकदा ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी महासती अनुसयेची सत्व आणि ब्रह्मशक्तीची चाचणी घेण्याचा विचार केला. जेव्हा अत्री ऋषी आश्रमातून निघून गेल्यावर ब्रह्मा, विष्णू आणि महेश असे हे तिघे ऋषी वेश धारण करून महासती अनुसयेकडे भिक्षा मागण्यासाठी आले. त्यांचे योग्य आदरातिथ्य करून महासती अनुसयेने त्यांना जेवण्यास आमंत्रण दिले. पण ते त्रिमूर्ती एका स्वरात म्हणाले, हे साध्वी, आमचा नियम आहे की आम्हास नग्न अवस्थेत जेवण वाढावे तरच आम्ही जेवण ग्रहण करू. अशी मागणी ऐकताच अनुसया द्विधा मनस्थितीत गेल्या. त्यांनी अत्री ऋषींना मनात आणलं. अत्री ऋषींना त्यांच्या तेजामुळे आणि दैवी सामर्थ्याने कळाले की त्यांच्यासमोर असलेली त्रिमूर्ती अन्य कोणी नसून ब्रह्मा, विष्णू आणि महेश आहेत. त्यांनी हसतमुखाने त्यांची मागणी मान्य केली. अनुसया जेवण आणण्यासाठी जेव्हा आत गेल्या तेव्हा त्या तिघांनी बाळरूप धारण केलं.
आपल्यासमोर एवढी सुंदर आणि गोंडस बाळ बघून अनुसया मातेचे मन गहिवरून आले आणि त्यांनी तिन्ही गोंडस बाळांना आपल्या हृदयाशी कवटाळून त्यांना स्तनपान करून झोपवले. अशा प्रकारे माता अनुसयाच्या विनंतीला मान देत त्यांच्या पुत्रांच्या रूपाने त्रिमूर्तींनी दत्त अवतार घेतला.
तर इथं दत्तात्रयांच्या जन्माचं ठिकाण आहे हे. तर माहूरगडच्या समोरच हे डोंगर आहे आणि इथं अत्री ऋषींचा आश्रम पण आहे इथं. तर ह्या डोंगरावर दत्त महाराजांचा जन्म झालेला आहे. तर आता चला जाऊया दर्शनाला. तर पायऱ्या होत्या भरपूर, पायऱ्या चढलोय त्यामुळे दम लागला.
येथे दत्त शिखरावर खूप असे वानर आहेत आणि आमच्या देखतच माझ्या हातातूनही त्यांनी हार नेला. परत खूप असं मोबाईल किंवा पर्स हे सर्व अजिबात या दत्त शिखरावर नेता कामा नये, कारण हे माकडं हातातून सर्व वस्तू घेऊन पळून जातात. तर इथं खूप असं सावधान राहावं लागतं. तर इथं आमच्या गाडीतल्या सर्व मंडळींनी इथं वानरांसाठी खाद्य दिलेलं आहे. तर सर्वांनीच असे मस्त असे वानरांबरोबर इथं फोटो काढलेले आहेत.
तर छान असा परिसर आहे सर्व. तर आता माहूरगडच्या डोंगरावर जाणार आहोत दर्शनाला आणि तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. संपूर्ण असे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळणार आहेत आपल्या चॅनलवर. तर मैत्रिणींबरोबर चालू आहे माझी रामेश्वरम यात्रा. तर इथं आता एकमुखी दत्तांचं दर्शन झाले आणि अत्री ऋषींचा आश्रम आणि अनुसूया माता, ब्रह्मा विष्णू महेश त्यांनी अनुसूया माताची परीक्षा घेतली आणि जिथं दत्तांचा जन्म झालाय त्या डोंगरावर आम्ही गेलो होतो. तर तो डोंगर पण मी तुम्हाला लांबून दाखवते.
तर इथं मोबाईल अलाउड नसल्यामुळं मी थोडंसं फोटो तुम्हाला फक्त टाकत आहे. आणि इथं दत्तात्रयांच्या मूर्तीसमोर हे आहे दत्तात्रयांचं भस्म. तर किती मोठा असा इथं ढिगल लागलेला आहे आणि त्याची ही पूजा इथं केली जाते. तर या डोंगरावर आम्ही खूप सुंदर सुंदर असे सर्वांनी फोटो काढले आणि आता आम्ही निघालेलो आहोत माहूरगडला. तर इथं माहूरगड येथे गेल्यावर देवीच्या मंदिरामध्ये दर्शन घेतलं. तर इथं आम्ही विडा घेतला, देवीला विडा वाहिला आणि सर्व ओटीचं सामान ते सर्व वाहून आणि मग माहूरगडच्या देवीचा मुखवटा तब्बल 5 फुटी उंच आहे आणि रुंदी 4 फुटी इतकी आहे. जवळच तेलाचा आणि तुपाचा दिवा तेवलेला आहे. देवीचा मुखवटा पूर्वाभिमुख आहे. देवी आईने डोक्यावर चांदीचा टोप घातलेला आहे. सुवर्णे भूषणे परिधान करून देवी पितांबर नेसलेले आहे. भाळी मळवट भरलेले असून मुखात तांबूल घेऊन आहे. मुखावर सहस्र सूर्याचे तेज असलेली माता रेणुकेचे मोहक रूप डोळ्यातच साचवून ठेवावे वाटते.
तर मातेचे दर्शन घेण्यासाठी आपल्याला दक्षिणाभिमुख चांदीने मढलेल्या दारातून प्रवेश करावा लागतो. रेणुका मातेच्या विविध पूजा मंत्रोच्चाराने साऱ्या गाभाऱ्यात एक चैतन्य आणि पावित्र्य वातावरण निर्माण होते. सभामंडपाच्या परिसरात महाकाली, महालक्ष्मी आणि महातुळजाभवानीच्या मूर्त्या आहेत. पहिल्या बाजूस परशुरामाचे देऊळ ही दर्शन भागास गणपतीचे देऊळ आणि विष्णुकवी मठ, पांडव तीर्थ, औदुंबर झरा, जमदग्नी स्थान, अमृतकुंड, आत्मबोध तीर्थ, मातृतीर्थ आणि रामतीर्थ इत्यादी तीर्थही आहेत. तर आम्हाला इथं ओटीच्या सामानामध्ये मिळालेली आहे आमची वेणी, देवीला वाहिलेली वेणी आणि तांबूल. तर ते तांबूल पण आपल्याला घरी घेऊन जायचं आहे आणि या वेण्या आम्ही एकमेकीच्या केसामध्ये अशा पद्धतीने माळलेले आहेत माहूरगडच्या देवीच्या दर्शनानंतर. तर गडावर जास्त मोबाईल चालत नाही, तर त्यामुळे आम्ही आतमध्ये व्हिडिओ घेऊ शकलो नाही. तर आता आपण एकमेकीला आम्ही वेणी माळल्यानंतर आम्ही जाणार आहोत परशुरामांच्या मंदिरात. तर माता रेणुका ही परशुरामांची आई होती. तर ही खूप मोठी अशी कथा आहे. तर सुवासिनींनी एकमेकीच्या अशा पद्धतीने ओट्या भरून आणि हळदी कुंकवाचा 5 जणींना हळदी कुंकू लावलं इथं. तर अशा पद्धतीने रेणुका मातेच्या गडावर आम्ही सर्व यथासांगाशी पूजन केलेले आहे. तर आता आपण जाऊया परशुरामांच्या मंदिरात.
नवरा नवरी दिसतात की.
तर माहूरगडच्या देवीच्या पाठीमागच परशुरामांचं मंदिर आहे. तर त्या मंदिरात आम्ही दर्शन घेतलं आणि इथं पिठलं आणि भाताचा आनंद घेतला. तर चला तर मैत्रिणींनो, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओ.